नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सगळ्यांच्या आवडीचा असा व्हाईट सॉस पास्ता. अगदी सोपा आहे, कॅफेमध्ये जसा मिळतो तसाच आपण घरीसुद्धा बनवू शकतो, अगदी साध्या सोप्या रेसिपीमुळे. तुम्ही पाहू शकता इथे किती क्रीमी बनला आहे बघा, अगदी क्रीमी आहे. व्यवस्थित त्याचं तो पास्ता एक योग्य प्रमाणामध्ये तो शिजलासुद्धा आहे आणि त्याचं टेक्स्चरसुद्धा चांगलं आलेलं आहे. आता ते कसा बनवायचा तो आपण पाहूया. तर पास्ता बनवतोय आपण, व्हाईट सॉस पास्ता. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. आता इथे पास्ता घेतला बघा, इथे वेगवेगळ्या ह्याचे असतात. इथे स्प्रिंग टाईप मी पास्ता घेतला, पेनी पास्ता कुठेही मिळतो तुम्हाला, असा लूजमध्ये मिळून जाईल. हा साधारण एक 200 ग्रॅम आहे. इथे मी कॉर्न घेतलेले आहेत, स्वीट कॉर्न, सिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, अगदी नाही असे जाडसरच पीस ठेवलेत, जास्त पण बारीक नाही करायची. कांदा असा चौकोनी ह्याच्यामध्ये कट करून घेतला आहे. इथे मी दूध घेतलं आहे, साधारण 2 कप दूध आहे हे. चीजच्या स्लाईस लागणार आहेत आपल्याला, किंवा तुम्ही प्रोसेस चीज वापरलं तरी चालेल. थोडंसं तेल आहे जे आपल्याला पास्ता शिजवताना लागणार आहे. इथे आपण चिली फ्लेक्स घेतलेत, अगदी 1 चमचा चिली फ्लेक्स आहेत, 1 चमचा ओरेगॅनो आहे, काळी मिरीची पावडर आहे. इथे ऑलिव्ज घेतलेत आपण सजावटीसाठी किंवा थोडंसं गार्निशिंगसाठी टाकायचं आहे आपल्याला. इथे मैदा आहे, एक 3 टेबलस्पून मैदा आहे. इथे 3 टेबलस्पून बटर घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून घेतलं तरी एवढ्याला चालू शकतं. तर आता आपण ह्याची सुरुवात करूया. सुरुवातीला आपण पास्ता पण बॉईल करून घेणार आहोत. आपण एक पॅन घेतला, असं कोणतंही भांडं पातेलं वगैरे घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आपल्याला फक्त शिजवण्यासाठी पास्ता. त्याच्यामध्ये आपल्याला साधारण एक छोटा चमचा, एक अर्धा चमचा घ्या तुम्ही, आपल्याला मीठ टाकायचं आहे. हे थोडं पाणी उकळायला लागलं की आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. पाणी बघा आपल्याला उकळायला लागलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला एक चमचाभर तेल टाकायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला हा पास्ता टाकायचा आहे. थोडासा एकदा हलवून घ्या आणि चांगलं त्याला एक शिजू द्यायचं आहे.
पास्ता आपल्याला थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवायचा आहे, अगदीच हे नाही, एक 80% त्याला शिजवायचा बस. आता एक 2 मिनटं फक्त आपण त्याला शिजवून घेऊया. ऑलमोस्ट डन झाले. इथे बघा, एक ह्यातला पास्ता काढून आपण प्लेटमध्ये घेऊया शिजलाय का पाहण्यासाठी. इथे बघा, पास्ता आपला आरामात कट होतोय. एवढाच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, ह्याच्यापेक्षा जास्त नाही, मग तो चांगला लागत नाही. आता आपण ह्याला गाळून घेऊया. गॅस बंद केला आहे आपण. आता आपण एका चाळणीमध्ये ह्याला काढून घेऊया. इथे बघा, चाळण घेतली आपण, थोडंसं भांडं खाली ठेवलं आहे पाणी नितळण्यासाठी. तुम्ही डायरेक्ट बेसिनमध्ये घेतलं तरी चालेल. ह्याच्यावर ना आता थोडंसं थंड पाणी थोडं मारून घ्यायचं आपण, अगदी थोडं. ते पाणी निथळायला आपण ठेवून द्यायचं, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. पास्ता आपला थंड होतोय तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये आपल्या ज्या भाज्या आहेत त्या जरा शिजवून घेऊया, परतून घ्यायच्या थोड्या. त्यासाठी मी थोडंसं बटर घेतलं, एक हाफ टेबलस्पून आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हा कांदा, सिमला मिरची, स्वीट कॉर्न आपले जे आहेत ते सगळं परतवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, अगदी हे बघा पाव चमचासुद्धा मीठ नाही आहे, एवढंच आपल्याला मीठ टाकायचं आहे. पूर्ण शिजवायचं नाहीत आपल्याला, ते हाफ डन करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये थोडीशी काळी मिरीची पावडर, काळी मिरी पावडर तुम्ही नंतर टाकली तरी चालेल, पण इथे जरा एक्स्ट्रा फ्लेवरसाठी मी या भाज्यांसोबतसुद्धा टाकते. आपलं हे हाफ डन झालेलं आहे. आता आपण हे गॅस बंद करून ह्याला साईडला ठेवून देऊया आणि आपल्याला व्हाईट सॉसचा आपण आता व्हाईट सॉस बनवूया पास्तासाठी. इथे बघा, सॉससाठी आपण हा पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आता बटर टाकायचं आहे.
3 tbsp butter आहे हे. या बटरमध्ये आपल्याला हे मैदा टाकायचा संपूर्ण. हा मैद्याचं आणि बटरचं प्रमाण अगदी योग्य सांगितले तेवढंच घ्या, नाहीतर तुमचा पास्ता बिघडू शकतो. हा 2 मिनटं भाजला की आपल्याला ह्याच्यामध्ये दूध ओतायचं आहे. संपूर्ण 2 कप मी एवढंच दूध ठेवलं आहे बघा, अगदी थोडं. कन्सिस्टन्सी जर वाटली तर मेंटेन करण्यासाठी थोडं हे व्यवस्थित ह्याच्या लम्स मोडून घ्यायचे. जसं हलवू आपण तसं तसं बघा हे थिक होताना दिसेल तुम्हाला. सगळे लम्स मोडून घ्या त्याच्या पूर्ण. आता ह्यामध्ये आपल्याला थोडंसं अगदी थोडं मीठ हवं घालायचं, कारण आपण ह्याच्यामध्ये सुद्धा घातले, भाज्यांमध्ये पण घातलेलं आहे. एक अर्धा चमचा मिक्स हर्ब्स घातलेत आपण, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, सगळं मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं. आता तुमचा हा जो व्हाईट सॉस जो आहे पास्त्याचा, त्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित झाली का किंवा तो परफेक्ट बनला आहे का हे कसं ओळखायचं, तर त्याचीसुद्धा एक पद्धत आहे. हे बघा, हा जो तुमचा स्पॅच्युला आहे किंवा चमचा कोणताही असेल, नॉनस्टिक आहे हा बघा, हा असा घेतल्यानंतर हे जे राहतं आहे ना ह्याच्यावरती, हे बघा, हा जो असं राहतं आहे, असं तुमचं राहिलं पाहिजे या चमच्याला चिटकून, तेव्हा तुमचा हा सॉस व्यवस्थित रेडी आहे असं समजायचं आपण. आता बघा मी गॅस बंद करते. ह्याच्यामध्ये आता हा रेडी आहे, आपला व्यवस्थित चिकटला होता त्याला, हा रेडी आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये सगळे वेजेस टाकायचे आधी. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये आपला बॉईल केलेला पास्ता टाकायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पास्ता टाकूया आपला बॉईल केलेला संपूर्ण, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये चीज टाकलं आहे आपण, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चीजची स्लाइस टाकले, तुम्ही प्रोसेस चीजसुद्धा वापरू शकता. 1-2 चीज स्लाइस मी वापरणार आहे. हे पहा, ही दुसरी आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या. चीज संपूर्ण ह्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. चीजशिवाय ह्याला मजा नाही. आपला पास्ता रेडी आहे. आता आपण ह्याला सर्व करूया. तुम्ही बघू शकता किती क्रीमी बनला आहे बघा पास्ता आपला. याच्यावर थोडीशी मी काळी मिरी पावडर टाकते, अगदी थोडी. मिक्स हर्ब्स टाकायचे आहेत आपल्याला आणि चिली फ्लेक्स अगदी थोडी गार्निशिंगसाठी. ऑलरेडी आपण टाकलेले आहेत त्यामुळे थोडंच टाका. लहान मुलं जर खाणार असतील तर तुम्ही व्यवस्थित थोडेसे ऑलिव्ज हे तुम्ही पास्ता करताना टाकले असते तरीसुद्धा चालेल. छोटासा मी चीजचा तुकडा ठेवला आहे, तो पण टाकूया. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.